नमस्कार, महाराष्ट्र लोक न्यूजमध्ये मी संपादक सतीश जगताप आपलं स्वागत करतोय. आपण या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांचे जे काही इलेक्शन लागलेलं आहे त्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये महानगरपालिका आणि जिल्हा परिषद, महानगरपालिका आणि नगर परिषदा यांचं इलेक्शन होणार आहे. त्यानंतरच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या आणि त्यानंतर ग्रामपंचायत, अशा प्रकारे स्थानिक स्वराज्य संस्थांची इलेक्शन महाराष्ट्रामध्ये होणार आहेत. प्रामुख्याने या ठिकाणी आपण पाहतोय इंदापूर तालुका, या इंदापूर तालुक्यामध्ये साधारणतः स्वातंत्र्यानंतर या ठिकाणचे माजी खासदार, या ठिकाणचे स्थानिक त्यावेळेचे आमदार शंकरराव बाजीराव पाटील यांचा हा इंदापूर तालुका हाताच्या पंजावरती म्हणजेच काँग्रेसच्या चिन्हावरती या ठिकाणी अनेक वर्षी या ठिकाणी राज्य केलं. त्यांनी महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेमध्ये सुद्धा काम केलं, लोकसभेमध्ये सुद्धा काम केलं. त्यानंतर त्यांनी एकोणीसशे एक्कावन्न नंतर झालेला त्यांचा जो काय प्रवास आहे त्याच्यामध्ये त्यांनी अनेक पदे भोगली. इंदापूर तालुक्यामध्ये या ठिकाणी अनेक सहकारी साखर कारखाने काढले, अनेक संस्था काढल्या आणि त्या माध्यमातून त्यांनी राजकारणाचं या ठिकाणी गणित या इंदापूर तालुक्यामध्ये जुळवलं जुळवलेलं होतं. परंतु शंकरराव बाजीराव पाटील यांनी दोन हजार चौदा म्हणजेच या ठिकाणी हर्षवर्धन पाटील यांना इंदापूर तालुक्याच्या राजकारणामध्ये आणत असताना या ठिकाणी बावडा लाखेवाडी, बावडा नरसिंहपूर हा जिल्हा परिषद गट होता आणि त्या जिल्हा परिषद गटामध्ये हर्षवर्धन पाटील यांना एकोणीसशे ब्याण्णव साली या जिल्हा परिषद गटामध्ये उभा केलं आणि त्या ठिकाणी हर्षवर्धन पाटील हे निवडून आले. त्यानंतरचा काळ आपण बघितला तर एकोणीसशे पंच्याण्णवला या ठिकाणी आमदारकी लागली आणि त्या आमदारकीमध्ये नवा चेहरा, परंतु त्यांना वलय शंकरराव बाजीराव पाटील यांच्या राजकारणाचं होतं आणि त्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णव साली हर्षवर्धन पाटील या ठिकाणी निवडून आले. त्यांनी सलग चार टर्म या ठिकाणी इंदापूर तालुक्यातील विधानसभेवरती गाजवले. त्याच्या अगोदर शंकरराव बाजीराव पाटील यांनी सुद्धा सहा टर्म या ठिकाणी विधानसभा या इंदापूर तालुक्याची गाजवलेली आहे. त्यानंतर दोन टर्ममध्ये ते खासदारसुद्धा राहिलेले होते. आता या ठिकाणी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या या ठिकाणी इलेक्शन इंदापूर तालुक्यामध्ये होणार आहेत, सर्व राज्यामध्ये होणार आहेत. दोन हजार बावीस साली या ठिकाणी इलेक्शनची त्यावेळेच्या जिल्हा परिषदची मुदत संपली आणि त्यानंतर इलेक्शन आज होईल उद्या होईल, काही कारणांमुळे ओबीसीच्या आरक्षणाच्या मुद्द्यामुळे काय बाबी कोर्टामध्ये होत्या, त्यामुळं आतापर्यंत इलेक्शन हे पुढं पुढं ढकलत आलं. परंतु आता दोन हजार पंचवीसमध्ये जिल्हा परिषद, पंचायत समित्या, महानगरपालिका, नगर परिषदा अशा स्थानिक स्वराज्य संस्थेची या ठिकाणी मतदान या ठिकाणी होणार आहे आणि आचारसंहिता साधारणतः सहा दहा या तारखेच्या दरम्यान या ठिकाणी आचारसंहितासुद्धा लागू शकते. या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा आहे बावडा आणि नरसिंहपूर जो जिल्हा परिषद गट होता त्याच्यामध्ये पुनर्रचना होऊन बावडा लाखेवाडी जिल्हा परिषद गट झाला होता. त्यानंतर आता दोन हजार पंचवीसच्या ज्या इलेक्शनमध्ये पुन्हा एकदा पुनर्रचना झाली आणि या ठिकाणी बाव बावडा लुमेवाडी हा जिल्हा परिषद गट उदयाला आलेला आहे. या ठिकाणी आपण बघतोय इंदापूर तालुक्यातील मातब्बर नेत्यांचा हा मतदारसंघ आहे, हा जिल्हा परिषद गट आहे. यामध्ये पुणे जिल्हा पी डी सी बँकेचे संचालक आहेत आप्पासाहेब जगदाळे, त्यांचं गाव सराटे आहे. हा त्यांचा ह्या जिल्हा परिषद गटामध्ये मोठं स्थान आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे हनुमंत कोकाटे यां यांचाही सराटे हे गाव आहे आणि त्यांचं ह्या जिल्हा परिषद गटामध्ये चांगलं स्थान आहे. इंदापूर तालुक्याच्या राजकारणामध्ये बावडा लुमेवाडी या जिल्हा परिषद गटाला अनन्यसाधारण साधारण महत्त्व आहे. दोन हजार चौदा साली हर्षवर्धन पाटील हे या ठिकाणी इंदापूरच्या विधानसभेच्या राजकारणामध्ये पराभूत झाले. त्यानंतर एकोणीसला पराभूत झाले, दोन हजार चोवीसला पराभूत झाले. आता इंदापूर तालुक्याच्या राजकारणामध्ये हर्षवर्धन पाटील अनेक या ठिकाणी संस्था आहेत, त्यामुळं त्यांचा मतदार वर्गसुद्धा मोठा होता. या ठिकाणी दत्तामामा भरणे हे दोन हजार चौदा साली ज्यावेळेस हर्षवर्धन पाटील यांचा पराभव झाला त्यावेळेस या ठिकाणी जनसामान्य जनसामान्यांनी ते इलेक्शन हातामध्ये घेतलं आणि त्यावेळेस दत्तामामा भरणे यांनी हर्षवर्धन पाटील यांचा त्यावेळेस पराभव केला. परंतु आता या ठिकाणी चित्र थोडं वेगळं आहे. इंदापूर तालुक्याच्या राजकारणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये अनेक मातबर नेते त्या ठिकाणी गेलेले आहेत. आता काही कालावधी गेल्याच काही दिवसामध्ये हर्षवर्धन पाटील यांनी सुद्धा एक वक्तव्य केलेलं आहे की मला सुद्धा एक चांगलं पद या ठिकाणी मिळणार आहे आणि जे माझ्यापासून आता दूर चाललेले आहेत ती लोकंसुद्धा माझ्याजवळ येतील. म्हणजेच हर्षवर्धन पाटील हे पुन्हा या ठिकाणी जिल्हा परिषद या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मतदानामध्ये कशा प्रकारे या ठिकाणी इंदापूर तालुक्यामध्ये आपली आपलं स्थान या ठिकाणी अबाधित ठेवू शकतात हे सुद्धा आपल्याला पुढं पाहायचं आहे. परंतु बावडा आणि लुमेवाडी या जिल्हा परिषद गटामध्ये जिल्हा परिषदेसाठी अनेक इच्छुक उमेदवार आहेत. त्यामध्ये या ठिकाणी हा गट सर्वसाधारण उमेदवारासाठी जाहीर झालेला असल्यामुळे या ठिकाणी हर्षवर्धन पाटील हे आपल्या स्वतःच्या घरातील उमेदवार देतात की बाहेरचा उमेदवार देतात हेही पाहणं अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे. परंतु लोकांमध्ये एक अशी चर्चा आहे, हर्षवर्धन पाटील हे आपल्या पत्नीला म्हणजेच भाग्यश्रीताई पाटील यांची उमेदवारी देऊ शकतात. शक्यतो त्याच्यामध्ये सुद्धा बदल होऊ शकतो. अंकिताताई पाटील ठाकरे या या ठिकाणच्या पहिल्या जिल्हा परिषद सदस्य होत्या, त्यांना सुद्धा या ठिकाणी उमेदवारी मिळू शकते. त्यानंतर अजितदादा पवार गटामध्ये या ठिकाणी इंदापूर आपल्या बावडा नरसिंहपूर या जिल्हा परिषद गटामध्ये गुप्त अशी एक चर्चा आहे की या ठिकाणी शिंदे वस्ती या ठिकाणचे असणारे शिंदे सर यांना राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातून उमेदवारी मिळू शकते असं या ठिकाणी बोललं जातं. परंतु जर तरचे ह्या गोष्टी आहेत, आपण भविष्यामध्ये ह्या गोष्टी आपण पाहणारच आहोत. परंतु या ठिकाणी हर्षवर्धन पाटील हे जरी पंधरा वर्ष पंधरा या राजकारणामध्ये विधानसभेपासून वंचित आहेत, परंतु त्यांची सुद्धा त्यांनाही अनेक राजकारणाचा या ठिकाणी अनुभव आहे. ते काय कशा प्रकारच्या या ठिकाणी खेळी करू शकतात. या ठिकाणी आप्पासाहेब जगदाळे या मतदारसंघामध्ये त्यांचं या ठिकाणी मताधिक्य चांगलं आहे. परंतु या ठिकाणी हर्षवर्धन पाटील यांचे बंधू मयूर पाटील हे त्या या मतदारसंघामध्ये फुटलेले आहेत, विधानसभेच्या वेळेस फुटलेले आहेत. त्यामुळं या गटामधून प्रवीण माने यांनी सहा हजार मतांचं या ठिकाणी मतदान हे प्रवीण माने यांना झालेलं आहे. त्यामुळं हर्षवर्धन पाटील यांना या मताचा धोका होऊ शकतो का हे सुद्धा आपल्याला भविष्यात पाहायचं आहे. या ठिकाणी हा जिल्हा परिषद गट नवीन झालेला आहे. या जिल्हा परिषद गटातून भोंडणे असेल, त्याचबरोबर भांडगाव असेल, हर्षवर्धन पाटील यांचं स्वतःचं गाव बावडा असेल, त्याचबरोबर शेटफळ असेल, अशी बरीच जी हर्षवर्धन पाटील यांना मानणारे मतदार आहेत ती गावं या ठिकाणून ह्या ठिकाणी या मतदारसंघातून फुटलेली असल्यामुळं या ठिकाणी हर्षवर्धन पाटील आपलं वर्चस्व या गटावरती ठेवतात का? कारण या गटावरती त्यांनी आतापर्यंत वर्चस्व ठेवलेलं होतं, परंतु या ठिकाणी राजकारणामध्ये काही होऊ शकतं हे आपण होणाऱ्या इलेक्शनमध्ये बघणार आहोत. तुर्तास एवढंच. महाराष्ट्र लोक न्यूजसाठी मी संपादक सतीश जगताप, सराटी.